क्या बात है.
खूप दिवसांनी आज बघितलं मी.
हे आमची न्यू इयरची पार्टी घ्या. हा हार कशासाठी घेतला असेल? कसं वाटतोय?
गळ्यात घालू नको.
कसं वाटतंय?
नमस्ते.
नमस्ते.
आता मी नवीन वर्षाची शॉपिंग करायला चाललो आहे.
हम्म.
तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतो ते.
हम्म, चला मग आपण तिघं जाणार कशी?
आम्ही गाडी मागवली आहे ना.
चला, कारण ॲक्टिवावर तर जाणार नाही तिघं.
नाही जाणार.
चला बसा. बस. तर बबूला वाटेल आपण चाललो कुठे तिघं जण. चला.
स्टेशनला आलो ना आपण.
हे आपलं रेल्वे स्टेशन.
किती गाड्या उभ्या आहेत. भाजी घेतोय. ते बिर्याणीची ऑर्डर दिलेली दोन किलोची. ते काळोख होता ना, त्याच्यात लाईट गेली, त्याच्यामुळे आम्ही तिथे व्हिडिओ नाही करू शकतो.
ते कांदे बघ, लाल कांदे गाजर.
आपल्याकडे पण आहे लाल.
<laughs> हे सुंदर आहे ना? नाही, छान बनवला तो.
व्हाईट वाला घ्यायचा ना हा.
हा वाईट, दोन्ही वाईटच आहेत बघ. जरा गुलाब पण आहे.
आणि हा हार कसा?
सत्तर रुपये.
सत्तर.
इथे काय घेतलंस?
कारली.
भाज्या घेतली, कारली घेतली.
कोणाला आवडते कारली?
कारली मला सर्वांनाच आवडते.
आणि हार घेतलेला?
हार घेतलेला, मोठा हार घेतला.
चला बघ.
समोसा नाही ना?
हे मिठाई बघ, मिठाई.
अर्धा किलोचा एकच घे, एकाच माणसाच्या हातात देशील. ते
सगळं खाऊन बघ
नको, स्वतः कधी आणतात ते तरी मेन आहे.
कशी आहे.
छान आहे.
हा, एक एक दोन द्या. हा.
हे आमची न्यू इयरची पार्टी घ्या. एक
जम्मत आहे,
चम्मच नाही, मराठी चमचा.
चमचा आहे.
नऊला पाच मिनिटं पर्यंत तुला देते. तुला एवढ्या पॅकिंगला ठेवणार आहे कोण?
हा नाही.
चारशे.
ह्याची स्पेशल बघ गुलकंद. काजल धर ती खा.
हो दिले आणि खारीक खारीक पण दिलंय. हे बिल हो.
आलो बघा आम्ही, आणि आमच्या इकडे मॅच सुरू आहे आणि आम्ही जाणार आहे मॅचमध्ये वडापाव खायला.
काल बोलला होतात ना येणार म्हणून. हा, आज आहे का वडापाव?
रोज आहे स्टॉल, सहा दिवस आहे.
आहे आहे आणि आम्ही आज आलेलो आहे सर्व एकत्र शॉपिंग करून. खरं सांगू, मला भरपूर दिवसांनी बरं वाटलं, कारण आज मी ड्रायव्हिंग केली नाही.
आता करायची आहे पण अजून.
ते two hundred rupees two hundred rupees गेलेले परवडतात ते टू थ्री हंड्रेड.
आज मी किती दिवसांनी बाहेर गेली.
तर काय काय शॉपिंग केली सर्व दाखवूया. चला, लाईट बीट चालूच असतं आमचं. आज की पार्टी मेरी तरफ से. खाली गाणं चालू आहे जोरात एकदम. आज पार्टी मध्ये दाखवतो तुम्हाला बघा काय काय आणलंय. मिठाई पण आणली बघा, मिठाई भरून मिठाई आहे पूर्ण. काय ओकेशन आहे तुम्ही जरा गेस करा जरा. रोजच्या जागेवर आम्ही बसलेलो आहे. इथे भाजीपासून सर्व आलेलं आहे. चला दाखवूया आताच.
हम्म.
दाखव.
हे बघा, हे सर्व भाजीची शॉपिंग तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. सुरुवातीलाच आम्ही हे भाजी बटाटे, ठीक आहे, हे काय कॉमन आपले जे भाज्या आपण घेत होते. आता इथे दाखवतो बघा, एवढे खरवसचे डब्बे घेतलेत मी. एवढे किती आहे ते पाच
पाच.
हा, पाच डबे,
पाच खरवसचे डब्बे आहेत. काय लॉजिक असेल सर्व तुम्ही सांगा, कुठे यूज होणार आहे, कशासाठी यूज होणार आहे ते झाले. त्यासोबतच आमच्या रत्नागिरीमध्ये जे जे चांगले चांगले स्वीट्सवाले आहेत त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. हे हाफ हाफ के जी घेतलेलं आहे मी.
अर्धा किलो मिठाई.
आणि ते पण मँगो मिठाई त्यांच्या इकडे काय विचारलं मी की तुमच्याकडे स्पेशल काय आहे, तर त्यांनी म्हटले मँगोची बर्फी ट्राय
नाही.
मँगोची
केली का. मी बोललो द्या अर्धा किलो. ठीक आहे, काय स्पेशल असेल मला एवढं सांगा फक्त तुम्ही. त्यानंतर इथे सर्व पिशव्याच आहेत ना, पिशव्या आणि बाकी बघा कारल्या पण आहे त्याच्यात.
हा, त्या पिशव्याच आहेत.
कारली पण आणल्या अशीच आम्हाला खायला, कारण गेस्टला कसं आम्ही कारली कोबी हे गेस्टला आवडत असेल त्यांना तर देतो, पण मोस्टली आम्ही अवॉइड करतो.
देत नाही.
हे कारलीच आहे. आणि त्यानंतर सर्वात आता फक्त तो पिशवी पकडा, मी पिशवी.
त्या छोटा हार पण आहे हा एक.
ओके, छोटा आहे आणि मोठा आहे.
हा, तो छोटा आहे साईडला कर.
आधी छोटा काढ.
ओके बघा, हा छोटा आमच्या देवासाठी घेतलेला आहे, देवघराला आमच्या लागतो ना. आणि त्यानंतर हा हार कशासाठी घेतला असेल, कसं वाटतोय कसं वाटतंय?
तो गळ्यात घालू नको.
मी घातलेला नाही अजून, नाही तर म्हणाल घातला.
हा, आणि फुलं आहेत.
कसं वाटतंय हे? आणि फुलं, त्यांनी नावाप्रमाणे फुलं. काय ओकेशन आहे फक्त आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्यासोबतच मला तुम्हाला आता अजून एक दाखवायचं आहे. आता त्यासाठी मी काजल आणि मम्मीला बसवतोय. इथे बघा, हे त्या ओकेशनसाठी आलेले आहेत गिफ्ट्स. एक, दोन, ठेव खाली,
ठेव.
तीन, चार, आणि इथे बघा केवढे गिफ्ट्स आलेत. आता काय ओकेशन असेल मला जरा सांगा. ह्याच्यात दोन दिलेत कोणाकोणाला, मम्मीला आणि काजलला.
चटई घालू का?
नको चटे नको, अशीच बस.
पर्स आहे.
हे आम्हाला आमच्या सबस्क्रायबरने दिलंय.
टाइमपास.
एक काजलला आणि एक काव्याला.
काव्याला.
दोन्ही सेम आहे, तर आम्ही काव्य आली की काव्याला देऊ. सेम आहेत ना दोन्ही?
हो, सेम.
दोन्ही सेम आहे.
फक्त ह्याला पिंक फेदर आहे, तर ह्याला ग्रीन फेदर आहे. आता काव्याला चूज करू दे तिला कोणतं पाहिजे ते.
हा.
ओके चला आता तुम्ही दोघं बसा तिकडे आरामात.
चालेल.
काजल सामे सामे कर डान्स, डान्स कर पहिला.
<laughs>
हा क्या बात आहे.
खूप दिवसांनी आज बघितलं मी.
सामे गाणं तिकडे लागलेलं ना.
हा
सुरुवातीला आमचे बाप्पा दाखवा आम्हाला, म्हणजे रिव्हील केलेलं त्यात काय आहे.
नाही, हे कुठून आलं?
हां काय झालेलं माहिती आहे मी,
<laughs>
हा
तर त्या व्यक्तीने ना तिकडे आपलं काहीतरी घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं की ह्यांच्या हाताने ना लक्ष्मी येते. मी त्यांचे पैसे त त्यांचे पैसे मी तसेच ठेवलेत.
हा होय होय होय.
मी खर हां पाच बॉटल घेतलेले ते मी हे खर्च नाही करणार त्यांना बोललो होतो, म्हणून मी साईडलाच ठेवलेत बघा बोलल्याप्रमाणे.
आमरसचे आमरसचे पैसे. हा.
आणि ते आपले गणपती बाप्पा, मग तोपर्यंत हे उघडायला घे. गणपती बाप्पा, वा वा वा, हिरव्या पानावरती मस्त एकदम.
मोरया.
मला लय आवडला, भरपूर आवडले. हे आता काय घेतलंस तू?
हे कागद काढतो, कागद आहे त्याला गुंडाळलेला.
ह्याच्यातच ठेव, पैसे पण त्यातच ठेव.
हा.
मेन काय असतं माहिती आहे काय, गिफ्ट्स इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट कशी होते ना गिफ्ट उघडताना.
हे आपल्या बुबूसाठी भेट, बुबूसाठी बिस्किट.
काय होतं दाखव. ओके काय आई शपथ, खुशी
आयुष्य.
<laughs>
बघा खुशी, खुशी बघा खुशी काजलची.
खूप मस्त आहे. लय आवडलं.
बिचा बिचारीला काल काल उघडत होते, मी तिला ओरडलो बोलू ती
तू एकटीने बघू नको, वर काढ.
वा गणपती
क
अरे वा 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 वा
बाप्पा, किती मस्त आहे.
बाप रे एवढे मोठे,
बाबा,
वाव, खूप मस्त आहे.
मस्त ना.
खरोखर गणपती बाप्पा आले खरोखर.
देवारात ठेवा, देवारात.
हा.
मग काय ना.
अरे वा ना
नमस्ते कर, नमस्ते कर बाबा, पप्पा नमस्ते कर.
नमस्ते का डायरेक्ट हातातच घेतलं.
कुठले कुठले
किती छान आहे ना.
एकदम सुंदर आहे. कोणी दिला हा?
डोक्याला लाव, डोक्याला लाव.
हा दिला कोणी पण.
त्यांनी तो छोटा गणपती कोणी दिला?
एकदम सुंदर आहे, मस्त वाटलं मला.
त्यांनी दिलाय.
त्यांनीच दिलंय.
खूप छान आहे.
हा, त्यांनी दिलेला.
अरे वा.
हा
हा हा
आपल्याकडे साईबाबा आहे, राधाकृष्ण आहे, आता गणपती पण झाले आपल्याकडे.
हे बघा साईबाबा आहे तिकडे, राधाकृष्ण आहेत वरती.
हा
आणि
हे सगळे तिघांना असं एकसाथ ठेवूया, कुठे छान ते काहीतरी बनवून.
हा.
आता सध्या पुरती खाली ठेवू, ह्याच्यातच ठेव. हा
पण मस्त आहे, मला लय आवडलं.
लई भारी आहे.
चला मग अशा प्रकारे आम्ही इकडे आता बाकीचे गिफ्ट सुद्धा उघडणार आहे.
नाही थांबा.
नाही हे बघा, हे हे तुम्हाला सांगू, हे काजलने ऑलरेडी बघितलेलं आहे.
नाही, थांब थांब, आधी बघायचं ना.
ठीक आहे, हे काजलने आमच्या ऑलरेडी बघितलेलं आहे लपून लपून.
हे ओपन होतं ना. सगळं नाही पाहिलं.
सर्व नाही.
नाही,
ओके, हे आम्हाला आवडलं. हे आमच्या बुबूंना दिलं, हे पण आवडलं आम्हाला. मग मी हे तोपर्यंत हे उघड, हे वाला उघड.
तोपर्यंत तुम्ही हे
हे उघडते ना माझं. अरे वा वा वा, किती तोळे सोना.
काजलने बघितलेला होता, डावात आलेला आहे.
हा, म्हणून काय बोलत नाही आहे.
दाखव.
टेम्पल ज्वेलरी आणि हे ठेवायला बॉक्स आहे तो तिथे.
वा मस्त. उद्याच घालणार आहे ती.
हे छान दिलं ना. हे कोणी दिलं?
ते ते आलेले ना सबस्क्रायबर
हां
ते मला
आपल्याला,
हां
खूप दिवसाची त्यांची इच्छा होती मला भेटायची.
त्यांनी खूप शोधलं नाही का आपलं घर, त्यांनी दिलंय.
मग हे हां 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 ओके. अरे वा वा, हे छान आहे ना.
हा, त्या दिवशी ते आजी आलेले नाही का?
हा, त्यांनी दिलंय.
हां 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 आजी आले त्यांनी
अकरा
मला खूप
दिलं.
जण अकरा जण आलेली, अकरा जण.
आवडलं, thank you.
हां, त्यांनी दिलंय बरोबर आहे.
त्यांनी दिलेलं हे हे आपल्याला सर्व ते पर्स वगैरे हे हे तुझं.
ओके.
आता हे ओपन करूया.
मला तर बघायचं की या मोठ्यामध्ये काय. To Shubhangi Keer family from Tadge Sakpal and family. तड तड तडगे तडगे सकपाल अँड फॅमिली.
असं ना जरा ह्याच्यावर ना नाव लिहत जा, म्हणजे नाही हा तर असं ना ब- नाव लिहा म्हणजे आम्ही तुमचं नाव.
हा, तुम्ही कधी दिलात ना की नाव लिहा तुमचं. हे कसं लिहिलं इकडे?
हा, म्हणजे कसं समजतो ना आम्ही लगेच गिफ्ट खोलत नाही.
तर
हँड पर्स आहे
वा वा, ही सुंदर आहे बघ, एकदम फॅन्सी.
मस्त.
सिल्वर.
मी माझ्या खोलायचं टाकून मी काजलच बघते आहे.
हे चमकतं एकदम. ह्याच्यात बघा काय आहे काय. हे काय वेगळा आहे, वेगळा प्रकार आहे.
थांब मी उघडते.
मस्त.
पैसे आहेत हा, पैसे आहेत.
हा हा, पैसे.
चैन आहे ना?
हा, चैन पण आहे.
असे पैसे असे पैसे ठेवायचे, हे लक्की पैसे दिलेले असतात.
पैसे पण आहेत हो.
काय चैन आहे.
चैन हा अशी म्हणजे लावायला.
चैन पण आहे मस्त.
पैसे आहे ते.
अरे वा, असे
पैसे आहेत. अरे वा वा.
लक्ष्मी आली, लक्ष्मीकडे लक्ष्मी आली भेटायला.
लक्ष्मी आली, हे तुझ्याकडे ठेव. स्वतःची तारीफ. हा,
<laughs>
<laughs> नाही पण
स्वतःची तारीफ.
हे बघ
बरोबर बोलते ती.
हा,
बरोबर बोलते.
आता हे लक्ष्मी.
ज्यापासून काजलला मी भेटलो आहे तर लक्ष्मी आली आहे.
हा, मग आधी लक्ष्मीच नव्हती वाटतं माझ्याकडे.
लक्ष्मी लक्ष्मीने लक्ष्मी नारायणाकडे दिली.
हा, लक्ष्मी नारायणला भेटली तर ना लक्ष्मी येते, नाहीतर
म्हणजे
होय.
लक्ष्मी.
नारायणकडे का दिली? लक्ष्मीला सांभाळ म्हणून दिली.
<laughs>
हे छान, हे पण पैसे ठेव काजल, हे पण खर्च नको करू, घे ठेव, हे तुझ्याकडे ठेव. ते बाकीचे फाय हंड्रेड कुठे ठेवले? थाउजंड रुपीज.
ते त्याच्यातच आहे.
त्याच्यातच आहे, गणपतीतच आहे.
ओके.
हे माझा कोण
बोला तुम्ही.
आणि त्यासोबतच काजल हे एक लास्ट राहिलं ना, त्यात पण काहीतरी आहे, ते दाखव माझ्याकडे. हे बघ काय दिलंय मम्मीला.
हा, हे काढूया.
हे काय आहे?
पर्स आहे.
पर्स आहेत वाटतं, पर्स.
ते आम्हाला समजतं आता <laughs> काय आहे ते गिफ्ट उघडून उघडून एवढे.
हे बघ, तोरण आहे मस्त.
अय्या तोरण आहे. आई शपथ. अय्या वाव, हे बघा मस्त आहे.
तोरण आहे आणि पर्स आहे.
हे छान आहे, हे मला लय आवडलं.
लय भारी आहे.
मस्त ना, आपण दाराला लावूया.
उद्याच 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 लावूया आपण.
मस्त आहे, खूप छान आहे.
मस्त ही पर्स आहे.
आमच्या ज्या स्पेशल लोकेशनसाठी जेवढी गडबड केली होती त्या गडबडीसाठी आम्हाला हे पण एकदम छान आहे काजल.
रंगीबेरंगी शुभ लाभ. हा, ही पण पर्स छान आहे.
ये ही पर्स पण छान आहे, ही तुला घे.
नको, माझ्याकडे भरपूर
मम्मी ही तुला घे, मम्मी ही
मी कुठे
तुम्ही घ्या.
तुला घे.
मी कुठे नेते?
नाही ही
काय नाही एडिट.
असं कुठे गाडीत बिडीत गेली, ट्रेन बिनमध्ये पण न्यायला चांगली आहे ती.
हा, मग पाण्याची बॉटल, मोबाईल बिबाईल सगळं राहील.
हा,
आणि त्यासोबतच ते दाखव माझ्याकडे, हे माझ्याकडे दे, तोपर्यंत तुम्ही हे फोडा.
मस्त.
आता ह्याच्यात बघा वाटतं ते खाऊ आहे, आता मी तुम्हाला दाखवतो बघा. चला आता काहीतरी खाऊ दिसलेलं आहे आम्हाला. हे बघा, हे बघा खाऊ दिसलेलं आहे, मिठाई आलेली आहे.
अरे वा, राधेश्याम.
राधेश्याम, राधेश्याम ऑफ रत्नागिरी.
राधेश्यामची मिठाई.
क्या बात आहे. आणि त्याबरोबर आलेला आहे अजून
हे बघा, इथे बघा, इथे बघ.
हे सगळं पप्पूच आहे, पप्पूला गिफ्ट आलेलं आहे.
हे पप्पूला किचनचे गिफ्ट येतात. जेवण बनवतोय मी, गिफ्ट किचनचे येतात.
अरे गिफ्ट किचनचे गिफ्ट पप्पूला.
आई शपथ, हे बघ, हे मस्त आहे. हे मला समजलं काय आहे ते.
समजलं, चित्रावरून समजलं.
त्याचं त्याचं भांडं मला वाटतं काचीचं आहे.
हा हा कोणतं? होय होय, वरच.
वरचं झाकण काचीच आहे वाटतं.
तसं नाही का, इकडे दाखव कसं का, तसं नाही तसं नाही, हां ते करायचं होतं. असं नाही काजल, उलटा उलटा बोलतेस.
हा हा हा
हा, हे पाहिजे होतं ना, हे पाहिजे होतं आम्हाला किचन मध्ये.
नॉनस्टिक, नॉनस्टिक हवं होतं.
Thank you हे दिल्याबद्दल. आमचं काम आमचं काम सोपं केलं.
हे ते एकदम कामाचीच आहे.
आणि क्वालिटी
मस्त वडे
खूप छान आहे, सुंदर आहे,
बघू बघूनच सांगू शकतो, क्वालिटी एकदम हेवी आहे ही.
तळायला
सुंदर आहे.
एकदम सुंदर आहे, मस्त.
पनीरची बिनीरची भाजी बनवू शकतो, म्हणजे पनीर चिकटणार नाही.
आणि क्वालिटी क्वालिटी हेवी आहे ही, म्हणजे साधारण नाही आहे, एकदम छान.
चिकटणार नाही. मस्त मस्त आहे,
हे आम्हाला आवडलं,
खूप छान आहे, thank you.
एकदम भारी.
भरपूर उपयोगी वस्तू आहे ही. आणि तिथं
तू thank you बोल बापू, तुला दिली आहे.
Thank मला दिली आहे, मग मी साईडला ठेवणार आता ती.
हा, तुला दिली आहे. <laughs> लय मस्त आहे.
त्या त्यासोबतच खाऊ आलेला आहे आम्हाला लाडू. वा वा, लाडू आलेले आहेत. आणि त्यासोबतच काहीतरी आहे अजून, काय संपत नाही बाबा, एक एक करून सर्व निघतंय. आणि त्यासोबत इकडे खाजा आलेला आहे, मालवणी खाजा. वा वा वा, हे असं टाइमपासला मध्ये मध्ये खायला चांगले आहेत.
मालवणी खाजा.
तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला गिफ्ट ओपन करून पण दाखवले. आणि त्यासोबतच इथे
हे दे.
काजलसाठी चार लाडू आलेले आहेत, ते पण बघा. गणपतीपुळ्याचं जर तुम्हाला माहिती नसेल, हे पॅकेजिंग वरून तुम्ही समजू शकता.
ते आता नवीन वर्षाचे काजल घालणार आहे.
येस,
हा, आता तुम्ही बघणार आहे की मी कधी घालणार आहे, का घालणार आहे, कोणत्या ओकेजन मध्ये घालणार आहे.
हा हा,
लवकरच घालणार आहे.
हां, आणि ते बघा, हे जे लाडू आहेत ना, हे पॅकेजिंग बघा, ही गणपती फक्त गणपतीपुळ्याला हे लाडूचे पॅकेट्स मिळतात.
लवकरच घालणार आहे.
हे गणपतीपुळ्याचेच आहेत, प्रसाद म्हणून सर्व डिस्ट्रीब्यूट होतात इकडे.
होय.
हे बघा, ओके.
हे सर्व आपल्या अशा गेस्टने आपल्याला सर्व ना म्हणजे गिफ्ट आणलेले आहेत बघा. असे आणू नका, पण आता तुम्ही आणले आहेत म्हणून आम्ही आता खोलून दाखवतो आनंदाने आणि ल- खूप प्रसन्न वाटलं एकदम.
हम्म.
खो खोलून पण एकदम छान वाटलं बघून. कढई तर छानच आहे, एकदम आवडली मस्तपैकी.
सर्वात जास्त गिफ्टची एक्साइटमेंट सर्वात जास्त ना काजलला असते आणि मम्मीला असते, आणि त्या दोघांपेक्षा जास्त मला असते.
बरोबर. हा,
पण उघडत मी मी उघडतच नाही कधी, कारण त्यांना उघडू दे बोलतो.
बांगड्या बिंगड्या पण दिल्या आहेत बघा सोन्याचे.
<laughs> सोन्याचे ना.
हां, एकदम छान.
मस्त.
हे कसं सेट घालू शकतात व्यवस्थित आता तुम्ही लोक.
हा,
दाखव इकडे ते, एकदम सुंदर आहे एकदम छान. ओके, हे ठेव. चला, तर अशा प्रकारे इकडे गिफ्ट ओपनिंग पण झालेलं आहे. आजची शॉपिंग पण मी तुम्हाला दाखवली आणि सर्व काय तुम्हाला दाखवलं. काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, काय स्पेशल लोकेशन आहे, त्यासाठी एवढी सर्व तयारी चालू आहे. त्यासोबतच आतमध्ये बॉम्ब पण ठेवलेले आहेत. बॉम्ब कुठे आहेत ते?
बॉम्ब बेडरूम मध्ये.
हां, बेडरूममध्ये ते दोन प्रकार, एक लडी पण आहे आपली मस्त माळ, आणि ती काय म्हणली काकी, काय म्हणलेली नमिता काकी आपल्याला ते
काहीतरी वेगळंच नाव घेतलं.
बॉम्बचं काहीतरी वेगळं नाव घेतलं.
हां ते काही असू दे, पण कसली तयारी चालू आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि उद्या परवापर्यंत तुम्हाला सर्व समजेल तरी पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा, तुम्ही गेस करा.
आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. आणि नेहमीच आमचे व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. स्माईल करत राहा आणि चांगलं चांगलं खात राहा. Bye bye.
Bye bye.
Bye.
आता बाय बाय नाही, आम्ही दोघं जरा बाहेर चाललो, ते पण एक का काम आहे अजून आहे.
हा, अजून बाय नाही, अजून पण हा एक काम.
थांबा, आम्ही जाऊन येतो, मग तुम्हाला दाखवतो.